या प्राणप्रतिष्ठा झाली. आज आपण प्रयागराज कुंभमेळ्याहून आलेले आहात. खूप दूरवरून इथे आलेले आहात, कारण तुमची खूप तळमळ सर्व भक्तजन पाहत असतात. आम्हाला थोडक्यात देऊळगाव राजातील काही प्रमुख संत आणि चिन्मयानंद सरस्वती महाराज यांच्याविषयी सांगा.
सद्गुरू चिन्मयानंद स्वामी महाराजाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. ते प्राणप्रतिष्ठा पहिल्यांदाची इथंच, ते कुठे गेलेले नाही. कारण संत जे असतात, संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते स्वस्वरूपाच्या ठिकाणी विलीन असतात. संत त्या सद्गुरू आनंदी आत्मानंद सरस्वती न्हावा मठ आणि त्यांचे शिष्य श्वासानंद स्वामी महाराज मेहकर, त्यांना बाळाभाऊ पितळे हे नाव होतं. यांची समाधी काशीला आहे. आणि चिन्मयानंद स्वामीची समाधी या ठिकाणी होती आणि याच ठिकाणी झालेली. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी आमना नदीमध्ये जलसमाधी रूप प्राण कर्म म्हणजे ध्यानाला बसून आणि आपला प्राण ब्रह्मांडात विलीन केला आणि ते व्यापक झाले. ज्यावेळेस संत असतात, संत केव्हाही संकुचित राहत नाही. कोणतेही संत असले तर आता विश्वात्मक इथून पुढे हे विश्वच माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी जड चेतन या ठिकाणी सर्व चेतन ब्रह्म भरलेलं आहे. याच दृष्टीने विचार करत असतात. देह माझा नाही, देह ही उपाधी आणि या उपाधीचे वेगळे ज्यावेळेस होतात, संन्यास दीक्षा घेतल्यानंतर त्यांना उपाधीच्या वेगळं राहावं लागतं. उपाधीपासून ते दूर असतात. उपाधी ही शरीराची असती, शरीर जातं आणि शरीर येतं. शरीरच जन्माला येत असतं, आत्मा जन्माला येत नसतो. चिन्मय म्हणजे काय? चिन्मय म्हणजे ब्रह्मस्वरूप आहे. आणि ते ब्रह्मस्वरूप ज्यांनी ओळखलं त्यांना चिन्मयाचा आनंद घेणारे चिन्मयानंद झाले. आमच्या इथे एक सेवानंद होऊन गेले. सेवेमध्ये ज्यांना आनंद होता त्यांची सुद्धा या ठिकाणी समाधी आहे, चतुर्शृंगी मंदिराजवळ. तिथे मी विश्रांती धाम नावाचं एक छोटंसं एक घरकुल केलं होतं, म्हणजे छोटंसं एक मठ केला होता.
सुखानंद.
सुखानंद स्वामी, सुखाचा आनंद घेणारा तो सुखानंद, आनंदी आत्मानंद, आनंदाचाही आनंद घेणारा तो आनंदी आत्मानंद म्हणजे रंगनाथ महाराज नावा मठ. तेही इथे यायचे. त्यांचा इथे दमडी महाल आहे, एका दमडीत महाल बनवला होता म्हणून त्याचं नाव दमडी महाल आहे. रंगनाथ महाराजांची इथेच मूर्ती आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी देऊळगाव राजा हे पूर्वीपासून प्रसिद्ध असणारं देवळाचंच गाव म्हणून या गावाचं नाव देऊळगाव आहे.
बरोबर.
देऊळगाव इथं किती मंदिरं आहेत. पहिले देऊळ म्हणत होते आणि या गावाचं नाव देवळी होतं पहिल्यांदा. पण जाधव राजे इथं आले, जिजाबाईचे चुलते लखुजीराव जाधव, वडील लखुजीराव जाधव आणि जगदेवराव जाधव हे दोघे बंधू होते.
हां.
जिजाबाईचे चुलते असणारे जगदेवराव यांनी या देवळी नावाच्या गावाला, कारण सिंदखेडपासून 8 मैलावर हे एक खेडं होतं देवळी नावाचं, आणि त्या देवळीला जगदेवराव आल्यापासून इथं देऊळगाव नाव ठेवलं. पुढं राजाचं गाव असल्यामुळे या ठिकाणी 5 गावं राजाची आहेत. हे लखुजी जाधव, जाधव घराण्यातले जे राजे होते 5, त्या 5 ठिकाणी 5 राजे होते.
मॅसेज.
देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहुणा राजा, आडगाव राजा आणि किनगाव राजा. हे पाचही ठिकाणी भाऊ होते.
हां.
आणि जाधवाची राजवट ही देऊळगाव राजाला पूर्वीपासून होती, देवळी होती. पण देवळीचं देऊळगाव केलं जगदेवरावांनी. आमच्या जो पवाडे आहेत त्या पवाड्यातून वर्णन केलेलं आहे देऊळगावाला बालाजी कशी आले. आमच्या शिंदे गुरुजींनी याचं खूप
दत्तप्रसादिक तुरेवाले मंडळाचे पोवाडे तुमचे.
चुरेवाले मंडळात नाही, तसं पाहिलं तर कलगीवालाचाही बालाजीचा पवाडा आहे आणि तुरेवाल्याचाही.
हां.
पण कलगीवाल्याचं म्हणणं असं आहे की इथं कुठेतरी मूर्ती सापडली.
अच्छा.
पण आमचे गुरुजी जे
लखोजी यादव.
हा
लखोजी यादव.
आमचे गुरुजी नारायण शिंदे महाराज यांनी जो पोवाडा केलेला आहे त्या पोवाड्यामध्ये असं वर्णन केलेलं आहे की राजे जगदेवराव जे होते ते देऊळगाव राजाला राहत होते आणि त्यांचं कुलदैवत तिरुपती बालाजी.
हां. हां.
मग ते एक वेळेस त्यांना कर्नाटकामध्ये स्वारीला जायचा हुकूम झाला, कारण हे सरदार होते मोगलांचे, आणि त्यांना हुकूम झाला की तुम्ही तिकडं कर्नाटकमध्ये जा स्वारी घेऊन.
हां.
स्वारीला गेले असताना अचानकच राजाचा हुकूम आला.
मध्ये की तुम्ही आता तिकडे पुढे जाऊ नका, मागे परत या.
बर.
असे ऐकून जगदेवरावाच्या डोळ्यातून अश्रू वाहिली. व्यंकटरमणा धावत येई भेट द्यावी लवलाई. आणि त्यावेळेस राजाला स्वप्नदृष्टांत झाला. राजा अत्यंत शोकाकुल झाले आणि राजाला रात्री स्वप्नदृष्टांत झाला. तो स्वप्नदृष्टांत असा झाला, आता तू इकडे येऊ नको, मीच तिकडे येणार आहे. मग मी आता तुझा ध्वज जिथं गाडलेला आहे, कारण जाधवाचा ध्वज हा जाधवाचा निळा आणि भगवंताचा भगवा दोन्ही मिळून देऊळगाव राजाला जे ध्वज असतात ते निळा आणि भगवा याची निळा जाधवांचा आणि भगवा भगवंताचा. म्हणून आमचा जो गोविंदा नावाचा ध्वज आहे देऊळगाव राजाला,
हं.
लाटा मंडप बसायच्या अगोदर त्याची मिरवणूक असते पालखी बरोबर, बालाजीची पालखी मिरवते.
हं.
त्यावेळेस पहिल्यांदा तो गोविंदा तिकडे संस्थान जवळ बसतो, मग गोविंदा पुरा पालखी बरोबर मिरवून इकडं या बाजूला येतो. गरुड आणि हनुमंत पहिला गरुडाजवळ असतो, नंतर तो याच्याकडे येतो. रात्रभर बालासाहेबाची पालखी मिरवत असते. आता त्याचा टाईमही बदलला भरपूर. त्या ठिकाणी राजाला असा दृष्टांत झाला की तुझ्या ध्वजाखाली मी आहे. मग खोदून पाहता ध्वजाखाली मूर्ती चतुर्भुज दृष्टी पडे. चतुर्भुज मूर्ती अंगुष्ठ मात्र आहे.
बर. हा, अंगुठा एवढीच.
देऊळगावचे बालाजी अंगठ्या एवढे, अंगुष्ठ मात्र हे ब्रह्माचं लक्षण आहे.
हा.
आपला जीव जो आहे तो अंगुष्ठा एवढा आहे. म्हणून ज्यावेळेस साधू संत महात्मे त्या अंगुष्ठाला पाहतात, अंगुष्ठ म्हणजे अंगठा, एवढीच मूर्ती आमच्या देऊळगाव राजाला आहे. तिथे भूदेवी आहे आणि लक्ष्मी सुद्धा आहे. आणि बालाजीचे ठिकाण म्हणून या ठिकाणी म्हटलं जातं की गिरी ठिकाण, वाशिम मकान आणि देऊळगाव राजा दुकान.
गिरी ठिकाण. अच्छा.
कारण दुकान जसं सकाळी उघडल्यानंतर रात्रीच बंद होत असतं, तसं आमच्या देऊळगाव राजाची पद्धत अशी आहे की या ठिकाणी देणगी म्हणत नाहीत, कानगी म्हणतात.
कानगी, कानगी. हां.
आणि एकदा अशी पद्धत आहे की व्यापारी आहे आमचा देव, इथला देव जो आहे ना, नाथाने स्थापना केलेली इथं. नंतर 3 वेळा स्थापना झालेली बालाजीची.
हां, नाथांनी त्या.
हा, पहिल्यांदा सुरुवातीला संगीरबाच्या मठात झालेली,
बर. बालाजीची.
त्याच्यानंतर किल्ल्याचं बांधकाम झालं. राजानं आपला देव म्हणून किल्ल्यात नेला. किल्ल्यात काही दिवस देव राहिले. मग त्या राजाला सांगितलं, अरे मी तुझ्या एकट्याकरता नाही आलो, मी सर्वाकरताच आलेलो या ठिकाणी. तर या ठिकाणी मध्यवर्ती स्थानावर माझं मंदिर बांध, फळ्या फळ्याचं मंदिर बांधलेलं होतं जुनं, जसं सिंदखेड राजाचं आहे तसं आम्ही पाहिलेलं इथे आमच्या लहानपणी.
अच्छा. हां, हां.
नंतर या मंदिराची उभारणी झाली आणि त्यावेळेसपासून मग नंतर 3 ठिकाणी, पहिल्यांदा या ठिकाणी देवशर्मा नावाचे ब्राह्मण होते
बर
संगीरवाच्या मठात, त्यांच्या हस्ते स्थापना झाली.
बर.
त्यांच्या हस्ते गडीमध्ये जी स्थापना झाली होती किल्ल्यात स्थापना जाधवरावाच्या हस्ते झाली. आणि त्यानंतर ही जी स्थापना झाली ही एकनाथ महाराजांच्या हस्ते स्थापना झाली. ज्यावेळेस काशीला नाथ नाथ चालले होते त्यावेळेस काशीला जात असताना लाटा मंडपाची ती व्यवस्था, त्याचप्रमाणे उत्सव कसा आहे, पुढील उत्सव राजा राणीला सांगून नाथ निघून गेले काशीला, तेव्हापासून होतो उत्सव राजा देऊळगावला. कलगीवाल्याचे पोवाडे आहेत, तुरेवाल्याचे पोवाडे आहेत. ते ह्या पोवाड्यातून काय सांगितलं तर इतिहास, आपला इतिहास. पूर्वी पोवाड्याने इतिहास, पोवाड्यानं स्वातंत्र्य मिळवलं महाराज. पोवाड्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे.
बर.
कारण वीराचे पोवाडे, शिवाजी महाराजांचे पोवाडे हे कशामुळे होतं? ते कवीश्वर जे होते ते पूर्वी कवित्व करायचे आणि ते डपटून तुण्यावर गायचे, त्याला पोवाडा म्हणतात.
सत्य लिखाण करायचे ते. हा.
पोवाडा म्हणजे घडलेली घटना, इतिहास. तर अशा तऱ्हेचे हे चिन्मयानंद स्वामीजींची आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. तर हे या परंपरेतले आहेत. रंगनाथ महाराज नाव, त्यांचे शिष्य मेहकरचे श्वासानंद उर्फ बाळाभाऊ महाराज पितळे, आजही तिथं पितळ्याचे तिथं उत्सव असतो, मी जात असतो.
मेकर, हा हा, बाळाभाऊ पितळे.
नरसिंह जयंतीचा फार मोठा उत्सव होतो, दरवर्षी मी तिथं जात असतो.
हो हो.
त्याचप्रमाणे बाळाभाऊ महाराजांची समाधी काशीला, जंगमवाडी, तिथे मी जाऊन आलेलो.
काशीत.
कारण ते काशीला गेले आणि तिकडे त्यांनी आपलं प्राण हे केला, ब्रह्मांडात नेला आणि काशीला त्यांची समाधी आहे जंगमवाडी.
अच्छा. हां.
आणि आता चिन्मयानंद स्वामी हे श्वासानंद महाराजांचे शिष्य.
अच्छा.
कारण रंगनाथ महाराजांनी सांगितलं होतं हा तुझ्या कामी येणार आहे, त्याच्याकरता त्यांच्या मस्तकावर हात ठेवून आणि त्यांना चिन्मयानंद हे नामाभिधान दिलं. आणि मूळ जो मंत्र आहे शिवानं पार्वतीला सांगितलेला, हा आमच्या संन्यासामध्ये हा मंत्र चालू असतो, जो दिवसा पूर्ण 24 तासामध्ये 21,600 ज्याचा जप होतो तो मंत्र त्यांनी दिला.
श्वासा श्वासावर चालू म्हणजे.
हा, श्वासावर नियंत्रण करून त्या श्वासावाटे श्वासावर जप करायचा.
हां.
अजपा जपणे उलट प्राणाचा तेथे ही मनाचा निर्धार.
तेथेही मनाचा निर्धार असे.
ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये वर्णन केलं त्या मंत्राचं. तो मंत्र संन्यासाला दिला जातो. संन्यासी आपल्या स्वरूपाला देहाचं माझं भान नाही. ज्यावेळेस नागदीक्षा दिल्या जाती त्यावेळेस जसं गोर शेतकऱ्याचं गोर ते गाईवर उडू नये त्याकरता त्याचं ठेचल्या जातं, तसं नागा संन्यासाचं ठेचल्या जातं.
हां. अच्छा.
आता आम्ही त्या त्या अवस्थेला पोहोचलेलो आहे, म्हणजे आम्ही देह नाही. मग मला तुम्ही विचार करा की जर ते असं लिंग ठेचल्या जातं त्यावेळेस काय वेदना होत असते, पण त्या वेदना माझ्या नाही, ह्या वेदना शरीराच्या आहे. शरीरापेक्षा मी वेगळा आहे ही ज्याची भावना झाली त्यालाच ती दीक्षा घेता येईल, दुसऱ्याला घेता येत नाही. माझं वय 80 आहे आता, म्हणून महात्म्याने सांगितलं होतं अब 80 साल हो गए, इसके बाद कुंभ कब आएगा, फिर इधर भी नहीं उधर भी नहीं, सब अड़के रहोगे.
बरोबर.
त्याच्याकरता हे घोषणा आहेत आता आमची.
आपण जाणून घेतलं स्वामी स्वरूपानंद महाराज स्वामी स्वरूपानंद सरस्वती 1008 यांच्याकडून आपल्या येथे आज जो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला होता, या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास स्वामीजींनी तळमळीने येऊन भेट दिली आणि त्यांचा खूप अभ्यास आहे.
आम्ही आता
कारण एक संन्यासी कुठेही न थांबता पायाला भिंगरी बांधून चलता साधू बहता पाणी याप्रमाणे त्यांची रूपरेखा आहे आणि आज इथे तर पुढच्या 10 मिनिटामध्ये कुठे असतील असं स्वामीजींचं चित्र आहे. स्वामीजींनी अनेक देशभ्रमण करून हा वसा जोपासत आहे आणि आपल्या देऊळगाव राजाचं नाव मोठं करत आहेत. जय हरी स्वामीजी.
थोडंसं विचारू का तुम्हाला?
थांबा, एक घोषणा देऊन टाका.
विचारा ना, विचारा.
घोषणा द्या तुम्ही जरा.
हं.
तुमची झालं यांसमोर.
हां.